दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सामाजिक सलोखा आणि विविध जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन गेल्या 7 वर्षापासून सातपूर शहरात शिवजन्मोत्सव समिती स्थापन करण्यात आली आहे. दरवर्षी समितीमार्फत छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या शिवजन्मोत्सव सोहळा निमित्ताने दिनांक 3 फेब्रुवारी रोजी अशोकनगरच्या छत्रपती शिवाजी महाराज पटांगणावर शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या कार्यालयाचे भव्य उद्घाटन करण्यात आले. माजी सभागृह नेते दिनकर पाटील व आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते हे उद्घाटन पार पडले. यावेळी विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली असून मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलंय.
सातपूरमध्ये गेल्या 7 वर्षापासून शिवजन्म उत्सव समिती सुरू झाली आणि अतिशय वेगानं दरवर्षी बदल करत सगळे जाती धर्माची माणसं यामध्ये भाग घेतात, सर्व पक्षीय नेते भाग घेतात. फक्त अध्यक्ष उपाध्यक्ष होईपर्यंत थोडेसे वाद असतात, परंतु एकदा अध्यक्ष उपाध्यक्ष कार्याध्यक्ष समिती निवडल्यानंतर मी एक बघितलं की सर्वजण एकत्र येऊन काम करतात. असंच काम आपल्याला आता सुद्धा शिवजन्म उत्सव समितीचं नंतर परत आपण
खरं तर मागच्या काही दिवसापूर्वी आपली मीटिंग ही सौभाग्य लॉन्स येथे पार पडली आणि सर्व शिवजन्मोत्सवाची तयारी या दृष्टीने एक आढावा मीटिंग तिथे झालेली होती. त्यानंतर आज इथे हे उद्घाटन संपन्न होत आहे. आपल्या या Nashik मध्ये आदर्शवत ठरावी किंवा एक उदाहरण व्हावं अशी ही शिवजयंती आपण दरवर्षी साजरी करत असतो. जवळपास 2018 पासून आपण हा जन्मोत्सव खूप आनंदाने सर्वजण एकत्र येऊन साजरा करतो. त्याच्यात मग कोणत्याही पक्षाचे असतील, कोणत्याही धर्माचे असतील, कुठलंही बंधन न
हा एक आगळा वेगळा देखना कार्यक्रम या ठिकाणी पार पाडताय. या ठिकाणी.
आणि मग आपण उद्घाटन करूया आणि आपल्याला सीमाताईंचं सुद्धा प्रत्येक भागामध्ये चांगला.
यावेळी शिवजन्म महोत्सव सोहळा समिती 2024चे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्ष फरिता सलीम शेख, उपाध्यक्ष पोपट जेजूरकर, महिला उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस दीपक मौले, भगवान काकड, सचिव किरण डोखे, खजिनदार मुन्ना तुपे, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले आदींसह माजी सभागृह नेते दिनकर पाटील, आमदार सीमा हिरे, माजी नगरसेवक विलास शिंदे, मधुकर जाधव, नंदू जाधव, करण गायकर, निवृत्ती इंगोले, बाळा निगड, माजी शिवजन्म समिती अध्यक्ष सचिन गांगुडे, किशोर निकम, संजय राऊत, गंगाराम सावळे यांसह दीपक वाकचौरे, देवा जाधव, जीवन रायते, रवी देवरे, समाधान देवरे, भारत भालेराव, स्वप्नील बोडके, भारत निगळ, संदीप तांबे, जुनेद शेख, स्वप्नील पाटील, नरेश सोनवणे तसेच कांताबाई शेवरे, ऋषाली सोनवणे, अलका गायकवाड आदींसह सातपूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.